मेट्रो न्यूजच्या ताज्या अपडेटसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू आता आपण भेटणार आहोत नगरमधील सुप्रसिद्ध बासरीवादक जितेंद्र रोकडे यांना. आपल्या संगीत साधनेद्वारे या कलाकारानं मोठी उंची प्राप्त केली आहे. मेट्रो न्यूजनं त्यांची खास मुलाखत घेतली. आपली कला सादर करताना त्यांनी मेट्रो न्यूजच्या कॅमेरासमोर खास ठेवणीतल्या बंदिशी सादर केल्या. घरातच लोकसंगीताचा वारसा त्यांना लाभला. बँजो आणि कच्छी ढोल ते पूर्वी वाजवत असत, नंतर त्यांना बासरी वादनाचा लळा लागला. जितेंद्र प्रताप रोकडे हे मूळचे नगरचे आणि मेहरसेनिया घराण्यातील आहेत. स्वतःची कला चार चौघात पोहोचवण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत. रोकडे यांच्या मार्गदर्शनामुळे त्यांचा शिष्य शिवराज भोर हा छत्तीसगडमधील नाट्य नर्तन संस्थेच्या वतीने घेण्यात आलेल्या ऑल इंडिया संगीत नृत्य नाट्यकला नाट्य स्पर्धा फेस्टिवलमध्ये हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत वादन स्पर्धेत प्रथम क्रमांकानं विजयी झाला.
नमस्कार, माझे नाव शिवराज भोर आहे. मी SANGEET BAHAR GURUKUL VIHAR येथे चार वर्षापासून श्री जितेंद्र प्रताप रोकडे यांच्याकडे मी बासरी वादनाचे शास्त्रीय संगीताचे शिक्षण घेत आहे. श्री जितेंद्र प्रताप रोकडे हे माझे गुरुजी आहेत. यांनी मला खूप छान शिकवले आहे. मी आत्ताच या मागच्या मागील महिन्यात डिसेंबर तेव्हा मी नाट्यनर्तन छत्तीसगड ये या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता. मला त्याच्यामध्ये प्रथम पारितोषिक मिळाले आहे.
श्री जितेंद्र रोकडे यांनी त्यांचं शिक्षण एम ए संगीत हे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामधील ललित कला केंद्र गुरुकुल इथून पूर्ण केलं. संगीत शिक्षक म्हणून रोकडे यांना पंडित केशव गिंडे, पंडित नितीन अमीन, पंडित राजेंद्र कुलकर्णी यांच्या रूपात गुरु लाभले. रोकडे यांची शैली प्रामुख्याने शास्त्रीय, उपशास्त्रीय संगीत आणि फ्युजन आहे. आपल्या उत्कृष्ट कामगिरीनं त्यांनी संगीत क्षेत्रात नावलौकिक मिळवलाय.
नगरमध्ये असं काही नाही, दोन स्टुडंट मला भेटले की संगीताचं वातावरण असं होतं, पण इथे प्रोडक्ट ज्याला म्हणतात की ते तयार होत नाही आहे. होतं आहे पण बाहेर जाऊन शिक्षण घ्यावं लागतं. मग जे मी काही केलं आहे, जे शिक्षण घेतलं आहे ते नगरमध्ये असंच व्हावं, जे की मला इथे कोणी कोणाकडनं भेटलेलं नाही आहे. म्हणून मी ठरवलं की नगरमध्ये असं काही काम चालू करायचं जेणेकरून लोकांना बाहेर जा जाऊन शिक्षण घ्यायचं तर ते नगरमध्ये कशा प्रकारे सोप्यात सोपे करून देता येईल, जिथे चार वर्ष चाळीस वर्ष जे आयुष्य जातं तरी समजत नाही कसं ऐकायचं किंवा काय करायचं. तर त्या त्यानुसार मी विचार केला की अरे बाबांनो, इथे जर असा असा विचार केला की चार सेकंदाचं जर दिलं तर असं हे टेक्निक डेव्हलप केलं, ज्यामध्ये संगीत मानसशास्त्र, संगीत समाजशास्त्र, संगीत शरीर साधना, संगीत ध्यान, हे कशा प्रकारे संगीत म्हणजे कला म्हणजे जीवन, ते कसं प्रकारे जगता येईल असा सगळ्या प्रकारचा विचार करून एक गुरुकुल, आधी काय होतं गुरुकुल पद्धत, गुरुचा काळ, गुरुचा सहवास असा लाभावा, तर त्या अनुषंगाने आता सध्याच्या काळामध्ये कशा प्रकारे देता येईल असा विचार करता गुरुकुलाची स्थापना केली. त्यानंतर मला असं वाटलं की एक व्यासपीठही असावं. आणि कसं असतं इथे काय होतं, गुरुकुल नेमकं काय असतं की वह्या भरत नाहीत. क्लास म्हणजे काय असतो की जिथे वह्या भरल्या जातात, तर इथे वह्या भरत नाही, इथे मेंदूही भरतो. बरं, मेंदू भरला तर त्यालाही बाहेर कुठेतरी एक मांडण्यासाठी व्यासपीठ हवं. त्यासाठी व्यासपीठ म्हणून संगीत बहार फाउंडेशनची स्थापना केली. त्यानंतर गुरुकुलही चालू केलं आणि गेली जवळपास सात ते आठ वर्ष झालं नगरमध्ये हे चालू आहे.
दोन हजार तेरा दोन हजार चौदा साली त्यांना हिजडा या नाटकासाठी महाराष्ट्र राज्य शासनाचा सर्वोत्कृष्ट संगीत दिग्दर्शक हा पुरस्कार प्राप्त झाला. त्याचबरोबर अमूल्य ज्योती संस्था पुणे यांच्या वतीने बासरीचे युगपुरुष पंडित पन्नालाल घोष पुरस्कार आणि शिष्यवृत्तीही त्यांना प्राप्त आहे. अखिल भारतीय नाट्य परिषद सातारा यांच्या वतीने सर्वोत्कृष्ट संगीत दिग्दर्शक पुरस्कारानेही ते गौरवलेले आहेत.
तर अशा प्रकारे शिक्षण पद्धतीसुद्धा डेव्हलप करून मग यामध्ये विद्यार्थी हळूहळू यायला लागले आणि त्यानंतर स्पर्धेमध्येही खूप काही नाव लौकिक केलेलं आहे आणि मिळवत आहेतही. तर त्यामध्ये अनेक विद्यार्थी आहेत जे की भारतात तिसरेही आले, भारतात प्रथमही आले, कुठे कुठे जो स्पर्धेमध्ये वाजवलं त्यांना सेलिब्रिटी म्हणून बोलवण्यात आलं, हा मान पण मिळाला. पण एवढंच मर्यादित नसून इथे विद्यार्थी घडवणं खूप महत्त्वाचं मला असं वाटतं. म्हणून त्या प्रकारे माझं असं काम चालू आहे आणि सोप्यात सोपं कसं देता येईल या विचारावरती मी काम करतो आणि मी स्वतः शिक्षण घेतो. सध्या माझं लोकसंगीतावरती काम चालू आहे की लोकसंगीतापासून शास्त्र, पूर्वी लोकसंगीतापासूनच लोकसंगीतापासूनच सुरुवात झालेली, कुठेतरी डिसिप्लिन आली, मग शास्त्राचा विचार झाला. असं करून, नाहीतर मग शास्त्र आणि लोकसंगीत यामध्ये तफावत आहे असं लोकांना वाटतं. शास्त्र म्हणजे असं, लोकसंगीत म्हणजे नीच आहे आणि शास्त्रीय संगीत म्हणजे खूप उच्च आहे, तर असं काही नसून संगीत हे संगीत आहे. तर हे मूळतः लक्षात ठेवलं पाहिजे.
जितेंद्र रोकडे संगीत बहार विहार या आपल्या संस्थेच्या मार्फत विविध वयोगटातील शिष्यांना बासरी, शास्त्रीय संगीताबरोबरच कथक, भरतनाट्यम, नाटक यांचंही गुरुकुल पद्धतीनं शिक्षण या संस्थेमार्फत दिलं जातं. प्रतिनिधी प्रसाद शिंदे, ब्युरो रिपोर्ट, अहमदनगर.